आमदारांना ते टार्गेट करणारच, कारण काय झालंय, विकासाचा महामेरू म्हटलं तर आमदार साहेब कर्जत खालापूरमध्ये जो विकास करताय, विकासाला विरोध होणारच. ज्यांनी काही केलंच नाही त्यांना आज जे दिसतंय विकासाची गंगा जी खोपोलीमध्ये कर्जतमध्ये आलेली आहे, त्यामुळे विरोध होणारच. चांगल्या कामाला कोणी चांगलं म्हणणार नाही. आज त्यांना जे करत होतं त्यांनी विकासातून करून दाखवलेलं आहे. याच्या पुढे अजून कामं आहेत ती देखील आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ. खोपोलीसारख्या जर शहरात त्यांनी 80 ते 90 कोटीचा जर निधी आणला असेल तर हे आपल्याला कधी बघायला भेटत नव्हतं. आणि एक दांडगं नेतृत्व आहे, आज एवढ्या मोठ्या नेत्यांना सहज अंगावर घेतात का, तर काहीतरी कर्जत आणि खालापूरविषयी चुकीचं चाललं आहे आणि ते पेलून काढायची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यांना कोणाची भीती नाही, काही काय नाही. महायुतीचे आमदार आपले असतील उरणचे, ते देखील त्यांच्यासमोर खांद्याला खांदा लावून इथे काम करतायत. विरोधकांना टीकेशिवाय काही ऑप्शन नाही, ते फक्त टीका आणि टीका. त्यांना मतदार, काही मतदार, मला तर समजलं काही मतदारांनी त्यांना घरातून बाहेर पण काढलेले आहेत, वरच्या खोपोलीमध्ये वगैरे अशा घटना झालेल्या आहेत. म्हणजे त्यांनी त्यांच्या कामावर पहिला अभ्यास करावा, नंतर आमच्या आमदार साहेबांवर टीका करावी. आणि जेवढे ते टीका करतील तेवढे ते लहानच होणार ना. टीका कोण करतो? ज्याला काही करता येत नाही तो टीका करतो. आमदार साहेबांचं काम आहे, त्यांच्यावर टीका होतील हे त्यांना पण माहिती आहे. पण आम्ही ह्या टीकांना प्रतिउत्तर येत्या 3 तारखेला इथे खोपोलीमध्ये महायुतीचा भगवा फडकवून दाखवू. आणि तो असा काटून काट नाही, अधिकाधिक मताधिक्यांनी जो आमचा विधानसभेचा लीड आहे तो आम्ही कायम राखू.
शिवसेना गुलाल उधळणार.
100% शिवसेनाच गुलाल उधळणार. कोणी किती फतवे काढले तर त्या फतव्यांना मात करून आम्ही इथे विजय घेणार.
प्रमोदजी, युवा सेना खोपोलीत मला दिसते, तुम्ही प्रमुख आहात, कशा प्रकारे कुलदीपक शेंडेसाठी काम करते युवा सेना?
काही दिवसापासून खोपोली नगरपालिकेचे इलेक्शन लागले, त्यानंतर युती शिवसेना BJPची झालेली आहे. ही नैसर्गिक युती आहे, शिवसेना BJP RPI असेल आणि आमच्यावर तर राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. आज तुम्हाला जिकडे तिकडे बघायला भेटत असेल की शिवसेनेला काय प्रतिसाद आहे, सगळे युवक खोपोलीमध्ये प्रचार करताय, जास्तीत जास्त युवक प्रचार करताय याचा मला आनंद आहे. मी त्याचा आढावा घेतोय आणि काही दिवसातच आपल्याला कळेल की खोपोलीवर पुन्हा एकदा शिवसेनेचा आणि महायुतीचाच भगवा फडकणार आहे. आजकाल काल इथे खोपोलीत राष्ट्रवादीची सभा झाली. आज तुम्ही विचार करा की या सभेसाठी जर खोपोलीत राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसारखे जर कार्यकर्ते आणत असतील तर खोपोलीची परिस्थिती काय असेल? त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे आता त्यांना जे आव्हान करतात ते असे मोठ्या नेत्यांच्या तोंडूनच करणार. तटकरे साहेबांनी काही टीका केल्या आहेत, त्यांना टीका कराव्याच लागणार आहेत, कारण आमदार साहेबांनी जो खोपोलीचा विकास केला आहे तो इथे त्यांना कधी करता आला नाही. त्यासाठी आज त्यांना त्या टीकेतूनच लोकांना दाखवावं लागेल. आणि साहेबांनी विकास केला आहे. खोपोलीची जनता सुशिक्षित आहे, तर त्याप्रमाणे ते आमदार साहेबांना विकासाला, महायुतीला मतदान करतील आणि या इलेक्शनमध्ये नक्कीच शिवसेनेचा, BJPचा आणि RPI या महायुतीचाच विजय होणार एवढं नक्की सांगतो.
साहेब, विधानसभेला आमदारांना खोपोलीने तारलं, चांगलं मताधिक्य दिलं, आता काय परिस्थिती राहील?
विधानसभेने जो एक 5-1 हजाराचा, विधानसभेला 5 हजाराचा लीड खोपोलीमध्ये दिला होता, तो लीड कायमचा राहील. कारण जो प्रकार आता खोपोलीमध्ये दिसतोय, म्हणजे आता आम्हाला जो विरोधी उमेदवार जे आमचे आहेत ते सुनील पाटील, ते आमच्याकडे होते तेव्हा, आज परत तिकडे गेले. ते गेल्यामुळे काही कार्यकर्ते आमच्याकडे पण आहेत. तरुण वर्ग अजून पेटून उठलेला आहे आणि सुनील पाटलांना जो 10वा नगराध्यक्षपदाचा त्यांनी केला होता, त्यांना तसं कुठला शब्द दिला नव्हता. आमच्याकडं बरेच असे उमेदवार ऑलरेडी होते, BJP आणि शिवसेनेकडे उमेदवार होते, त्यामुळे त्यांना काही शब्द द्यायचा विषयच नव्हता. आज त्यांनी रागारागाने प्रवेश करून तिकडे जे उमेदवारी घेतलेली आहे ते उलट अजून आम्हाला फायदेशीर ठरणार आहे.
युवकांचा मोठा सपोर्ट कुलदीप भाईला दिसतोय, मोठ्या झुंडीच्या झुंडी दिसतात, तरुण वर्ग त्यांच्या पाठीशी दिसतोय, खूप अपेक्षा पण तरुणांच्या आहेत, तरुणांचा मला मोठा पाठिंबा दिसतोय. काय तुम्हाला चित्र दिसतंय?
कारण कुलदीप भाई एक तरुण नेतृत्व आहे, सुशिक्षित आहेत, शांत स्वभावाचे आहेत, प्रेमल मनमिळाऊ आहेत. आज जवळजवळ मी स्वतः इथे एक महिनाभर काम करतो आहे. त्यांचं कधी असं त्यांच्या चेहऱ्यावर हसू नाही किंवा कोणाशी बोलताना उर्मट किंवा असं काही वेगळं, खूप खूप सुंदर नेतृत्व आहे. आणि ॲक्च्युली असंच नेतृत्व शिवसेनेला हवं होतं, कारण रागात बोलणारे किंवा स्वतःसाठी स्वार्थ बघणारे असे बहुतांशी कार्यकर्ते असतात, पण त्यांच्यामध्ये ते नाही. सर्वांशी मिळून मिळून ते मिसळून राहतात. आज बघाल तर आज खोपोली पठारचा आज प्रचार चालू आहे, तर त्यात मला वाटते 18 ते 20 वर्षाची कॉलेजला जाणारी मुलं देखील आज प्रचाराला आहेत. याच्यावरून कळतंय का त्यांचं इथे विजय होईल, 100% हा विजय शिवसेनेचाच असेल.
तर सातत्याने हे सगळे ज्येष्ठ विरोधक आहेत, आमदारांना टार्गेट करतात, आमदारांना ह्या मतदारसंघातून काही निधी आणा त्याच्यावर टार्गेट करतात, त्यांच्या घराण्याच्यावर टार्गेट करतात, त्यांच्या वैयक्तिक काही गोष्टी टार्गेट करतात. हे कितपत तुम्हाला सगळं शिवसैनिक कसा बघतोय?
आमदारांना ते टार्गेट करणारच, कारण काय झालंय, विकासाचा महामेरू म्हटलं तर आमदार साहेब कर्जत खालापूरमध्ये जो विकास करताय, विकासाला विरोध होणारच. ज्यांनी काही केलंच नाही त्यांना आज जे दिसतंय विकासाची गंगा जी खोपोलीमध्ये कर्जतमध्ये आलेली आहे, त्यामुळे विरोध होणारच. चांगल्या कामाला कोणी चांगलं म्हणणार नाही. आज त्यांना जे करत होतं त्यांनी विकासातून करून दाखवलेलं आहे. याच्या पुढे अजून कामं आहेत ती देखील आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ. खोपोलीसारख्या जर शहरात त्यांनी 80 ते 90 कोटीचा जर निधी आणला असेल तर हे आपल्याला कधी बघायला भेटत नव्हतं. आणि एक दांडगं नेतृत्व आहे, आज एवढ्या मोठ्या नेत्यांना सहज अंगावर घेतात का तर काहीतरी कर्जत आणि खालापूरविषयी चुकीचं चाललं आहे आणि ते पेलून काढायची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यांना कोणाची भीती नाही, काही काय नाही. महायुतीचे आमदार आपले असतील उरणचे, ते देखील त्यांच्यासमोर खांद्याला खांदा लावून इथे काम करतायत. विरोधकांना टीकेशिवाय काही ऑप्शन नाही, ते फक्त टीका आणि टीका. त्यांना मतदार, काही मतदार, मला तर समजलं काही मतदारांनी त्यांना घरातून बाहेर पण काढलेले आहेत.
वरच्या खोपोलीमध्ये वगैरे अशा घटना झालेल्या आहेत. म्हणजे त्यांनी त्यांच्या कामावर पहिला अभ्यास करावा, नंतर आमच्या आमदार साहेबांवर टीका करावी. आणि जेवढे ते टीका करतील तेवढे ते लहानच होणार ना. टीका कोण करतो? ज्याला काही करता येत नाही तो टीका करतो. आमदार साहेबांचं काम आहे, त्यांच्यावर टीका होतील हे त्यांना पण माहिती आहे. पण आम्ही ह्या टीकांना प्रतिउत्तर येत्या 3 तारखेला इथे खोपोलीमध्ये महायुतीचा भगवा फडकवून दाखवू. आणि तो असा काटून काट नाही, अधिकाधिक मताधिक्यांनी जो आमचा विधानसभेचा लीड आहे तो आम्ही कायम राखू.
शिवसेना गुलाल उधळणार.
100% शिवसेनाच गुलाल उधळणार. कोणी किती फतवे काढले तर त्या फतव्यांना मात करून आम्ही इथे विजय घेणार.